बघा, एका कोनाचा कोटीकोन हा त्या कोनाच्या 3.1/2 पट आहे, तर त्या कोनाच्या पूरक कोनाचे माप किती सर? मित्रांनो लक्ष द्या, एका कोनाचा कोटीकोन हा त्या कोनाच्या 3.1/2 पट. प्रथमतः 3.1/2 हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे सर, याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करा. ते करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे अर्थात बेत्री 6, त्यामध्ये अंश मिळवणे, हे झालं त्याचं अंशाधिक रूपांतरण. मग हे जे माप आहे 3.1/2 पट, इथं आम्ही 7/2 हे अंशाधिक रूपांतरण असं लिहू शकतो. पूर्वीचं माप 3.1/2 पट होतं, त्याचं अंशाधिक रूपांतरण 7/2. कसे आले 7/2 तुम्हाला लक्षात आलं. या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण. आता गणित बदललं. एका कोनाचा कोटीकोन हा त्या कोनाच्या 7/2 पट आहे, तर प्रश्न असा, त्या कोनाच्या पूरक कोनाचं माप किती सर? गणित संपूर्ण आणि सहज लक्षात यावं म्हणून हा अधिकचा अट्टहास इथे एक आकृती काढतो लेकरांनो. एक आकृती काढली म्हणजे तुमच्या कोटीकोन आणि पूरक कोन या गणिताबद्दल जी भीती आहे ती संपूर्ण भीती मावळेल, सगळं गणित तुमच्या सहज लक्षात येईल. हा तो एक कोन आहे लेकरांनो, हा एक कोन, हा आहे एक कोन आणि हा त्या कोनाचा काय आहे, कोटीकोन. ओके, आता लक्षात घ्या, इथं परत एक नाव लिहितो कोटीकोन आणि इथं लिहितो एक कोन. एका कोनाचा कोटीकोन हा त्या कोनाच्या 7/2 पट. 7/2 पट म्हणजे 7 भागीला 2, 7 भागीला 2 याचाच अर्थ 7:2. गुणोत्तरीय भाषेमध्ये गुणोत्तर प्रमाण या घटकामध्ये 7 भागीला 2 म्हणजे 7:2. एका कोनाचा म्हणजे ह्या कोनाचा हा कोटीकोन त्या कोनाच्या 7/2 पट, म्हणजे हे गुणोत्तर 7:2. त्यांची प्रत्यक्ष मापं काढण्यासाठी इथे चलपद एक्स वापरा. हे काही गणिताचे बारकावे पक्के लक्षात ठेवा. 7/2 म्हणजे 7:2. आता या कोनाचा हा कोटीकोन त्या कोनाच्या 7/2 पट, म्हणजे 7:2 हे त्यांचं गुणोत्तर प्रमाण किंवा गुणोत्तर मापांचं. आता लक्षात घ्या, कोटी कोनाच्या जोडीचं माप लेकरांनो नित्य 90 अंश असते. प्रत्यक्ष त्यांची मापं काढण्यासाठी इथं वाघसरनं चलपद एक्स वापरलं, ही गुणोत्तर अधिक स्वरूपात, अर्थात 7x अधिक 2x. समोर हा कोटी कोन आहे लेकरांनो, हा कोटी कोन आहे ज्याच्यामध्ये मी स्टार दर्शवल्या, हे दोन कोन परस्परांचे कोटी कोन आहेत, हा एक आणि हा दुसरा. कोटी कोनाच्या जोडीचं माप 90 अंश असते म्हणून इथे समोर 90. प्रत्येक कोनाचं माप किती काढण्यासाठी चलपद वापरलं एक्स. ओके, ही बेरीज करा, हे दोन्ही गुणोत्तर अधिक स्वरूपात मांडले. ही बेरीज करा, 7 आणि 2 9 एक्स, समोर हे 90, एक्सला एकटं करा, 90 कडे जाताना हे 9 आता भागीला आणि हा भाग गेला 10 न, उत्तर आलं 10 अंश. आलेलं एक्सचं उत्तर किंवा एक्सची किंमत या गुणोत्तरात टाका, अर्थात 70 अंश हे माप आहे या कोटी कोनाचं. याच्यामध्ये आल्या एक्सची किंमत टाका, अर्थात 2 गुणिला 10 20 अंश हे माप आहे या एका कोनाचं. पण मुख्य प्रश्न काय आहे हो सर, लक्षात घ्या लेकरांनो, मुख्य प्रश्न काय आहे? मुख्य प्रश्न तर त्या कोनाच्या पूरक कोनाचं माप, तर त्या कोनाच्या म्हणजे ह्या कोनाच्या पूरक कोनाचं माप. आता ही गोष्ट तुमच्या अधिक क्लिअर लक्षात यावी म्हणून लक्ष द्या. हा तो कोन आहे, ओके, ज्याला आम्ही एक कोन म्हणलं, आणि ह्या कोनाचा पूरक कोन कोणता तो तुम्हाला दर्शवतो. हे लाल टिंबे टाकून मी त्या कोनाचा पूरक कोन काढत आहो. आता हा जो लंब आहे हा डॅश केला तरी चालते, याचा कोटी कोन होता हा, याची आता काही गरज नाही, मोडून टाकलं तरी चालते. म्हणजे या कोनाचा हा पूरक कोन आहे, हा पूरक कोन आहे त्या कोनाचा. याचं माप मिळालं किती हो, 20 अंश. किती आहे, 20 अंश. हे या कोनाचं माप आहे. प्रश्न या कोनाच्या पूरक कोनाचं माप, मग ह्या कोनाचा पूरक कोन कोणता, हा लाल टिंबे टाकून दर्शवलेला. ओके, मग पूरक कोनाच्या जोडीचं माप, ह्या काही गोष्टी लिहून घ्या. पूरक कोनाच्या, लेकरांनो बारीक लक्ष द्या, पूरक कोनाच्या जोडीचं माप 180 अंश असते. करायचं काय, 180 अंश वजा हा एक कोन, ही वजाबाकी म्हणजे प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर, अर्थात ह्या कोनाचं माप, याचं पूरक कोनाचं माप 160 अंश हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेला आहे. ओके.